परिवर्तनशील जगणं. हा काळ आणि हे आयुष्य या दोहोंमध्ये खरोखर क्रांतिकारकरित्या बदल घडून आले आहेत. पण या बदलांचा परिणाम आपल्याला तितकासा जाणवत नाही, कारण आपण त्याच्या केंद्रबिंदूत आहोत. जुन्या पद्धती बदलल्या, आपले सणवार बदलले, आपले दृष्टिकोन बदलले, आपली तत्त्वे, जीवनमूल्ये आणि संकल्पना बदलल्या. मी नुकताच दोन सणांमध्ये भाग घेतला आणि अचानक या बदलाची जाणीव काहीशा नाट्यमय रीतीने मला झाली. या दोन्ही खेपेस घडून आलेल्या बदलांची जाणीव मला झाली ती संभाषणाद्वारे झाली. त्यातून त्याला काहीसे व्यक्तिगत स्वरूप आले आणि त्यातून या बदलांविषयीच्या काही मूलभूत गोष्टी अधोरेखित होऊन अधिक स्पष्ट जाणवल्या. हे बदल आपल्या आयुष्यात घडलेले आहेत. पहिली घटना होती दिवाळीच्या वेळची. दुसरी एका संगीताच्या उत्सवाच्या वेळची. दिवाळी हा सण आपल्या देशात फार मोठ्या रीतीने साजरा करण्यात येतो. प्रत्येकजण भेटवस्तू विकत घेत असतो, मिष्टान्ने बनवण्यात येतात, मित्रमंडळीकडे येणं जाणं होतं, बरेच दिवस ऑफिसांना सुट्टी असते, मुलं फटाके उडवतात. गेल्या दिवाळीत एक जाहिरात माझ्या वाचनात आली. काही अनाथाश्रमांमध्ये अनाथ मुलांनी बनवलेल्या मिठाईंची विक्री होणार होती. या अनाथाश्रमांना प्रोत्साहन देण्याचा आणि मदत करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आपण हे पदार्थ विकत घेणं, असं माझ्या मनात आलं. मी मिठाई विकत घेतली आणि माझ्या जवळच्या मैत्रिणीकडे गेली. तीही खूप आनंदात उत्साहात असेल असं मला वाटलं. दिवाळीची जोरात तयारी चालू असेल असंही वाटलं. ती गृहिणी होती, एका लहानशा खेड्यातून आलेली. तिच्या वडिलांचा त्या खेड्यात बराच जमीनजुमला होता. पण ती आनंदात तर नव्हतीच. मी एवढी दिवाळीच्या सणाचं निमित्त साधून तिच्याकडे गेली होती, पण त्या सणाचं तिला काहीच नव्हतं ते पाहून मला धक्का बसला. दिवाळीचा खरा अर्थच हरवून बसलेय, ती म्हणाली. मला तिचे शब्द ऐकून खूपच आश्चर्य वाटलं. असं का म्हणतेस? मी विचारलं. मग तिने तिचं गाऱ्हाणं मांडलं. मी मला लहानशा खेड्यात लहानाची मोठी झाले. आमचं जेवणखाण आमच्यापेक्षा इतकं वेगळं होतं. प्रत्येकजण रोज डाळ, भात, पोळी, भाजी असं सकस आणि साधं अन्न खायचं. मग त्या कुटुंबाचं उत्पन्न किती का असेना, जर दिवाळी नाही तर दसऱ्यासारखा सण असेल तरच घरात गोडधोड केलं जाई. त्यामुळेच आम्ही मुलं सणावारांची किती आतुरतेने वाट पाहत असू. ते ऐकून मलाही माझ्या लहानपणीची आठवण झाली. माझ्याही आठवणी नेमक्या अशाच होत्या. ती म्हणाली त्याप्रमाणे आम्हीसुद्धा साधा व सकस आहार घेत असू. पण आता मात्र, ती म्हणाली, खाण्याच्या सवयी बदलून गेल्या आहेत. त्यांचं त्याचं एक कारण असं की आपल्याला मोजकी दोनच मुलं असतात आणि त्यांना जे काय हवंय ते आपण देत असतो. त्यांच्या आवडीनुसार आपण स्वयंपाक करतो. त्यांना जे हवंय ते घरी करणं आपल्याला जमलं नाही तर आपण या शहरात कोणत्याही हॉटेलमधून चटकन ते मागवून घेतो.
त्याचमुळे आपल्यासारख्या आजकालच्या मुलांना सणासमारंभांची अपूर्वाही राहिलेली नाही. तिचं म्हणणं खरंच होतं. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला आहे. मध्यमवर्गीयांच्या व उच्च मध्यमवर्गीयांच्या बाबतीत तर ते अतिशय खरं आहे. पण तरीही माझ्या मनात एक प्रश्न उरलाच होता. वर्षभर मिष्टान्न केव्हाही मिळण्याची सोय असते म्हणून का लोकांची दिवाळीच्या सणाची गोडी कमी झाली असेल? तसं नाही, माझी मैत्रीण उतरली. सगळा दृष्टिकोनच बदलला आहे. लोकांना जे कपडे घ्यावेसे वाटतात ते ते केव्हाही विकत घेतात. त्यासाठी ते सणाची वाट पाहत नाहीत. कुटुंब सर्व भारतभर, कधी कधी तर जगभर विखुरलेले असतात. आपल्या नातेवाईकांना भेटणं इतकं काही सोपं राहिलं नाही. माझ्या कितीतरी मैत्रिणी आपल्या मूळ गावी जाण्याची इच्छा असते, पण रेल्वेची, विमानाची आणि बसची रिझर्वेशन्स मिळणं इतकं कठीण होऊन बसलंय, त्यापेक्षा कुठे न जाता घरी बसलेलं बरं असं होऊन जातं. खरंच होतं ते. मी दिवाळीत गावाला जायचं ठरवलं होतं तर त्याची तिकीटं महिनाभर आधी काढून ठेवली होती. त्यानंतर माझ्या मैत्रिणीनं जो प्रश्न केला त्यानं अगदी मूलभूत विषयालाच तिनं हात घातला. ती म्हणाली, आपल्यापैकी किती जणांना दिवाळीचं खरं महत्त्व माहिती आहे? दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव असं का म्हणतात, ते किती जणांना माहीत आहे? या सणाविषयी आपल्या धर्मग्रंथांमध्ये काय सांगितलं आहे? खरं बोलायचं तर या त्याविषयी कोणालाही काहीही देणं घेणं नाही. आपल्या देशातील प्रत्येक राज्यात या सणाविषयी एक खास कथा सांगितली जाते. या सर्व कथा महाभारतातून आणि कृष्णाच्या कथेतून घेतल्या आहेत. पण त्या किती जणांना माहीत असतात? कदाचित तिला घरची आठवण येत असेल असं मला वाटलं. या परिस्थितीत आपण तिला तिच्या घरच्या चार भिंतींमधून बाहेर नेलं पाहिजे असं माझ्या मनात आलं. चल आपण रेणूकडे नाहीतर मृदुलाकडे जाऊ, मी म्हणाले. या दोघी आमच्या जुन्या आणि जिवलग मैत्रिणी होत्या. नाहीतर आजकाल मला माहीत नसलेल्या व्यक्तीसुद्धा माझ्या मैत्रिणी असल्याचा दावा करतात. पण रेणू आणि मृदुला मात्र तशा नव्हत्या. त्यांच्याकडे हिला घेऊन गेलं तर हिचं हे नैराश्य जरा कमी होईल असा मी विचार केला. पण तिनं जे काही सांगितलं ते ऐकून मला आश्चर्यच वाटलं. नको, रेणू अगदी कंटाळून गेली आहे, माझी मैत्रीण म्हणाली. ती एका मोठ्या कंपनीत एचआरडी हेडचं काम करते आणि या दिवाळीच्या दिवसात तिला इतक्या माणसांची खातिरदारी करावी लागते की ती दमून जाते. त्यामुळे ती गोव्याला सुट्टीसाठी गेली आहे. ती कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये उतरली आहे. पण मी हे कुणाला सांगू नये असं तिनं मला बजावलं आहे. हे ऐकून मला नवलच वाटलं. दिवाळीच्या वेळी घरातून कुठेतरी निघून जाणं? विश्रांतीसाठी? माझ्या मैत्रिणीचं बोलणं संपलं नव्हतं. आणखी एक डोकेदुखी असतेच. काही नातेवाईक भेटवस्तू घेऊन येतात. मग आपल्यालासुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी आणावंच लागतं. तो एक वैतागच होऊन बसलाय. मी गेल्या वर्षी मिळालेल्या भेटवस्तू अजून उघडलेल्याच नाहीत. कदाचित यावर्षी दुसऱ्या कोणालातरी द्यायला उपयोगी पडतील म्हणून. सुक्यामेव्याचे बॉक्सेस, कँडल स्टँड्स आणि मिठाईचे बॉक्सेस. मला तर अगदी कंटाळा आलाय. मग तू त्याचं काय केलंस? मी विचारलं.
मी त्या एका अनाथाश्रमाला दिल्या. निदान त्या गरीब मुलांना तरी खाण्याचा आनंद मिळू दे. तिनं त्या मेवा मिठाई कोणत्या अनाथाश्रमाला दिली याची मला उत्सुकता वाटली. तिनं एका प्रसिद्ध अनाथाश्रमाचं नाव सांगितलं. दिवाळीला भेट म्हणून दिलेल्या मिठाया आणि मेणबत्त्यांचं नक्की काय होतं ते आता मला कळलं. त्यावर कोणत्यातरी धर्मादाय संस्थेचं लेबल लावून त्या सरळ बाजारात विकल्या जातात. निधी जमा करण्याची किती छान पद्धत ही! याचा अर्थ त्या अनाथाश्रमातील छोट्या छोट्या मुलांना दिवाळीलासुद्धा मेवा मिठाई खायला मिळतच नाही. संगीत महोत्सवाच्या वेळचा माझा अनुभव याहून खूपच वेगळा, पण तितकाच बोलका होता. आजकाल बरेच वेळा मला संगीतसभा, तत्त्वज्ञानाची व्याख्याने व्याख्याने नाही तर चॅरिटी शोचे उद्घाटन करण्यासाठी बोलावणी येतात. अनेकदा अनेकदा तर असंही होतं की त्या त्याच्या विषयामध्ये मला काडीइतकीही गती नसते. पण मी जर निमंत्रण स्वीकारण्यास नकार दिला तर लोकांना वाईट वाटतं आणि राग येतो. मग मी असं निमंत्रण स्वीकारते पण व्यासपीठावर येऊन भाषण मात्र करणार नाही अशी अट घालते. मी नुकतीच नुकतीच अशा एका महोत्सवाला गेले होते. मला तिथे केवळ संगीताचा आस्वाद घ्यायचा होता. मी मुद्दाम उशिरा गेले आणि मागच्या रांगेत जाऊन बसले. मला कुणी मला ओळखलं नाही म्हणून मला बरंच वाटले. प्रेक्षागारात निवृत्त अधिकारी, मध्यमवयीन गृहिणी आणि वृद्ध स्त्रिया होत्या. पण संपूर्ण प्रेक्षागृहात तरुण मंडळी कुठेच दिसत नव्हती. माझ्या पुढच्या रांगेत दोन मध्यमवयीन गृहिणी बसल्या होत्या. त्या माझ्या जवळ जवळच बसलेल्या असल्याने त्यांचं संभाषण माझ्या कानावर पडलं. त्या दोघीही स्त्रिया धर्मावरम साड्या नेसल्या होत्या. पांढऱ्या केसात त्या मोगऱ्यांचे गजरे माळून आल्या होत्या. चांगल्या टवटवीत दिसत होत्या. आजकाल उपवर मुलींना सुयोग्य वर मिळणं किती मुश्कील झालंय, हा त्यांच्या संभाषणाचा विषय होता. ही जी सॉफ्टवेअरची लाट आलीय ना, त्यामुळे अठ्ठावीस वर्षांच्या वरचे मुलगे मिळणे आजकाल फार कठीण होत चाललंय, त्यांच्यातील एक म्हणाली. दुसऱ्या स्त्रीला या विषयात भरपूर रस होता. एकंदरीत संगीतापेक्षा उपवर मुलांचा विषय फारच महत्त्वाचा दिसत होता. मला ते पाहून जरा धक्काच बसला. मग पहिली स्त्री आपल्या बोलण्याचे स्पष्टीकरण देत म्हणाली, आज एखादा मुलगा जेव्हा बी. ई. होतो तेव्हा तो साधारण बावीस वर्षांचा असतो. त्याला लगेच एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी लागते. साधारण नोकरीत दोन वर्षे झाली की त्याला परदेशी जाण्याची संधी येते. एव्हाना तो पंचविशीचा झालेला असतो. त्याचे वडील जर समजा बँकेत अधिकारी किंवा प्रामाणिक सरकारी नोकर नाही तर प्राध्यापक असेल तर त्यांनी आयुष्यभर कष्ट करून जेवढा पैसा कमवलेला नसेल तेवढा या मुलानं आत्ताच मिळवलेला असतो. मग आता सांग, त्याने या वयात लगेच लग्न करून आयुष्यात स्थिरस्थावर का होऊ नये? या स्त्रीनं परिस्थितीचं जे काही विश्लेषण केलं होतं, त्यावर जो काही तर्कशुद्ध विचार केला होता त्याचं मला नवल वाटलं. पण स्त्रीनं तर्कशास्त्राचे थोडे धडे घेतले तर ती स्वतः फार चांगली कॉम्प्युटर प्रोग्रॅमर होऊ शकेल.
आपलं संभाषण कोणी गुपचूप ऐकतंय याची त्या स्त्रीला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे तिने स्वतः उपस्थित केलेल्या प्रश्नाचं स्वतःच उत्तर दिलं. मग त्याचे आईवडील त्याच्यासाठी एखादी चांगली सॉफ्टवेअर इंजिनिअर मुलगी बघतात. आजकाल म्हणे इंजिनिअरिंग कॉलेजात पन्नास टक्के मुलीच असतात. हल्ली काय इंजिनिअरिंग कॉलेज हे आर्ट्स किंवा कॉमर्स कॉलेजसारखंच झालंय. त्यामुळे सॉफ्टवेअरची मुलगी मिळतेच. हे लग्न त्या दोघांच्याही दृष्टीने चांगलंच फायदेशीर असतं. परदेशात त्या मुलाला एकटं राहावं लागत नाही. घरचं अन्न मिळतं. काळजी घ्यायला आपली माणसं असतात. शिवाय मुलीच्या दृष्टीनेही परदेशात राहायला मिळणं फायद्याचंच. त्यामुळे जुन्या काळात लग्नं व्हायची ना, तसे अलीकडे पंचविसाव्या वर्षीच मुलगे लग्न करतात. या स्त्रीला तिनं केलेल्या विश्लेषणाबद्दल पदकच द्यायला हवं असं माझ्या मनात आलं. आता त्या दुसऱ्या स्त्रीनं त्यावर आपलं भाष्य केलं. तिचा दृष्टिकोन आणखी वेगळा होता. ही सॉफ्टवेअरची लाट काही बाबतीत फार वाईट आहे, ती म्हणाली. त्यामुळे इतरांचं कसं नुकसान होतं पहा. आजकालच्या मुलींना इलेक्ट्रिकल इंजिनिअर्स, मेकॅनिकल इंजिनिअर्स किंवा डॉक्टर्स नको असतात. कारण या मुलांना परदेशी जाण्याची संधी फारशी मिळत नाही. शिवाय त्यांचे पगारही तसे बेताचे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरात काहीच मान नसतो. हे शेवटचं वाक्य ऐकून मला चांगलाच धक्का बसला. त्यांचं ती काय स्पष्टीकरण देते ते ऐकण्याची मला खूप उत्सुकता वाटू लागली. तिचं पुढचं बोलणं ऐकून माझी निराशा नाही झाली. जर तो मुलगा परदेशी असेल तर तो तीन आठवड्यांसाठी सुट्टी घेऊन घरी येतो. येताना सगळ्यांसाठी किमती भेटवस्तू घेऊन येतो. सगळ्यांनाच आनंद देतो होतो. पण इंजिनिअरांना किंवा डॉक्टरांना मात्र अशी परदेशी जाण्याची संधी मिळत नाही. दुसरं असं की सून जर सतत सासूच्या जवळ राहिली तर तिची काहीच किंमत राहत नाही. आजकाल मुलींना कुठे सासूजवळ राहायला आवडतं? परदेशी जाणं हा यावर उत्तम उपाय आहे. पण लग्न झाल्या झाल्या लगेच परदेशी जाण्याची संधी मिळाली तरच ठीक. नंतर मिळून काही उपयोग नाही. नंतर मिळून उपयोग का नाही? कारण नंतर सासूसासऱ्यांजवळ राहिलेलंच बरं बरं असतं. मुलं होतात आणि मग त्यांना सांभाळायला सासूसासरे असतातच. म्हणजे मग काळजीच ना काही काळजीचं काही कारणच नाही. नोकर नोकरचाकरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आणि हे असं आधी परदेशात, मग परत भारतात येणं-जाणं वगैरे सॉफ्टवेअरच्या जॉबमध्येच शक्य होतं. आता मात्र मला गप्प बसवेना. माझ्या डोळ्यांसमोर एक नवीन खिडकी उघडली होती. या स्त्रिया होत्या तरी कोण, ते जाणून घेण्याची उत्सुकता मला वाटू लागली. त्या या संगीत सभेला आल्या होत्या खऱ्या, पण सॉफ्टवेअरच्या सामाजिक पैलूविषयीच चर्चा करत बसल्या होत्या. खरं तर दुसऱ्यांच्या मध्ये बोलणं बरं नाही, पण तरीही मी त्यांच्या संभाषणात सहभागी झाले. एक्सक्यूज मी, मी म्हणाले. सॉफ्टवेअरच्या समाजशास्त्राविषयी तुम्हाला इतकी बारकाईनं कशी काय माहिती आहे? त्यांनी चमकून मागे वळून माझ्याकडे पाहिलं. मी विचारलेला प्रश्न त्यांना आवडला नसावा असं मला वाटलं. त्याबद्दल त्यांना दोष देण्यात अर्थ नव्हता.
काही झालं तरी मी आगंतुकपणे त्यांच्या संभाषणात भाग घेतला होता. पण तुम्ही कोण आहात? त्यांनी विचारलं. मी माझ्या स्वतःचा परिचय करून दिला आणि म्हणाली, मी गेली दोन शतकं सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला जवळून ओळखते, पण त्याचे हे सामाजिक पैलू मलासुद्धा माहीत नव्हते. खरं तर तुम्हाला हे एवढे बारकावे माहीत आहेत त्याबद्दल तुमचं मला खरंच कौतुक वाटलं. माझं बोलणं ऐकून त्यांची अस्वस्थता जरा कमी झाली असावी, कारण त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. त्या दोघी म्हणाल्या, आम्ही वधूवर सूचक मंडळ चालवतो.